बघा तयारच आहेत ते, कधी येत आहे आणि प्रश्न विचारताय असं आहे ना?
आम्हाला कुठे प्रश्न गणेश बुडके.
नाव काय? गणेश दादा, मला सांगा तीनशे पन्नासहून जास्त किल्ले आहेत maharashtra त, तुम्ही किती किल्ल्यांची नावं सांगू शकता मला?
तोरणागड, प्रतापगड, पन्हाळा, सिंधुदुर्ग.
हम्म बरं बरं, अरे वा, सिंधुदुर्ग नाही, मालवण, सिंधुदुर्ग किल्ला, बरोबर
हा तेच मालवण सिंधुदुर्ग. अजून रायगड जन्मस्थान, सिंदखेड,
बरोबर बरोबर. रायगड हे जन्मस्थान होतं महाराजांचं, शिवनेरी.
शिवनेरी सॉरी. हां,
आणि रायगडावर काय झालं होतं?
तेवढं नाही प्रॉपर इतिहास.
अरे राज्याभिषेक झाला होता महाराजांचा.
हां, म्हणजे एवढं प्रॉपर नाही माहिती.
माहिती असायला पाहिजे प्रॉपर सगळं.
आणि नंतर काय बस नॉर्मली एवढंच.
बऱ्यापैकी चांगला प्रयत्न केला. तुला माहितीये कुठल्या किल्ल्यांची नावं? एक पण नाही. कुणाल तुला माहितीये बाळा? वरती आहे. काय नाव किल्ल्याचं?
शिवनेरी ग अजून पन्हाळा,
शिवनेरी. अजून? अरे वा, अजून?
विशालगड.
राज्याभिषेक कुठे झाला होता महाराजांचा? रायगड. अरे निघूनच गेला डायरेक्ट. बरं चला अजून विचारूया. तुम्हाला माहिती आहेत काही किल्ल्यांची नावं? ही आता सांगितलेली सोडून.
शिवनेरी, तोरणा, रायगड, त्याच्यानंतर शिवनेरी, तोरणा, रायगड.
परत एकदा शिवनेरी, तोरणा, रायगड. चार चार वेळा हेच म्हणायचं, शिवनेरी, तोरणा, रायगड. पुढे?
आणि जास्त करून आपल्या समोर तेच येतात ना, शिवनेरी येते, तोरणा येतो, रायगड येतो.
नाही, माझ्यासमोर तर कुठलेच येत नाही. तो त्या किल्ल्यांना भेटायला जावं लागतं लांब लांब.
शिवाजी शिवाजी महाराजांचं जास्त करून वास्तव्य तिकडेच होतं, शिवनेरी, रायगड आणि प्रतापगड,
प्रतापगड होता, सिंहगड होता, तोरणा होता, राजगड होता, रायगड होता, शिवनेरी होता, हा पन्हाळा होता.
प्रतापगड हा प्रतापगड, सिंहगड, पन्हाळा. पन्हाळा.
खूप सारे गड होते जे महाराजांच्या आधिपत्याखाली होते. जंजिरा जिंकला होता महाराजांनी. चांगला प्रयत्न केलाय लोकांनी. मित्रांनो, तीनशे पन्नासहून जास्त किल्ले खरं तर maharashtraत आहेत आणि त्यापैकी बऱ्याच किल्ल्यांची नावं आपल्याला अजूनही माहिती नाहीयेत. फार मोजक्या चार पाच किल्ल्यांचीच नावं पुन्हा पुन्हा लोक सांगतायत. तुम्हाला विनंती आहे की कृपया या सगळ्या किल्ल्यांची नावं तरी किमान आपण जाणून घेऊयात, मग त्यांच्या दुर्दशेबाबत आणि बाकी सगळ्या गोष्टींवर आपल्याला प्रकाश टाकता येईल आणि शासनाला सुद्धा थोडंसं जागरूक करता येईल की या किल्ल्यांची, या गडकिल्ल्यांची देखरेख करणं, देखभाल करणं खरंच खूप गरजेचं आहे.